बोर्डी घोलवड परिसरात गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून एकापेक्षा अधिक बिबट्यांचा वावर असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. बोर्डी झाई परिसरातील वाडीच्या कुंपणात लावलेल्या तारेच्या फासामध्ये एका बिबट्याचा पाय अडकला होता. सुमारे तासभरानंतर बिबट्याने स्वतःची सुटका करून जवळच्या झाडीत पळ काढला. ही माहिती परिसरात पसरताच बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. दरम्यान बिबट्याला गुंगीचे औषध देऊन पकडण्याच्या तयारीत वन विभागाचे अधिकारी, वन्यजीव संरक्षणासाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते प्रयत्नशील असतानाच बिबट्याने अचानक सुटका करून घेतली. विशेष म्हणजे जमलेल्या नागरिकांच्या विरुद्ध दिशेने बिबट्या पळाल्याने मोठा अनर्थ टळला असून उपस्थितांनी सुटकेचा श्वास घेतला. बोर्डी परिसरात जून महिन्यात एका मादी बिबटीसह तीन बछडे आढळून आले होते. त्यानंतर विविध ठिकाणी बिबट्याचा वावर सातत्याने दिसून येत असून बोर्डी समुद्र किनाऱ्यावरही बिबट्याचे पायाचे ठसे आढळले होते. मात्र गेल्या पाच सहा महिन्यात बोर्डी परिसरात बिबट्याने कोणत्याही व्यक्तीवर किंवा प्राण्यावर हल्ला केल्याची नोंद नव्हती. त्या ठिकाणी वन विभाग व वन्यजीव अभ्यासकांच्या मदतीने ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले असता नर बिबट्याचा वावर स्पष्ट झाला होता. त्यानंतर चोवीस जानेवारीला परिसरात अधिक ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले. दरम्यान डहाणू तालुक्यातील नरपड येथे गेल्या महिन्यात बिबट्याने चार बकऱ्या ठार केल्याची घटना घडली होती. सध्या या बिबट्याला सुरक्षितरित्या बंदिस्त करण्यासाठी वन विभागाकडून पिंजरे, सापळे व अतिरिक्त ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले असून शोध मोहीम सुरू आहे. बिबट्याने अलीकडेच काही प्राण्यांवर हल्ले केले असले तरी नागरिकांवर कोणताही हल्ला केला नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता आवश्यक ती सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभाग व तज्ज्ञांनी केले आहे.
तो तो व्हॉट्सअप दौड येतोय. हॅलो हॅलो,
ये मोठ्या तलावावर मोठ्या तलावावर.
हॅलो, अ? अरे ते फोटो दौड सांगितलं नाही. हा?
तो जॅकेट भरेल.
अरे सेपाडजी कसं करते तो बी नाही देखो.
ते बेस सरको ते.
हम्म, आता तो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.